नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात सूर साधना परिवाराच्या छायागीत कार्यक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
Exclusive collection in wedding sarees, pure silk sarees and wedding lehengas. Visit Ramniklal Patrawala, Designer Saree Studio, F69 Old Bazaar, opposite railway station, Lonavla. Saree which suits every mood.
लोणावळ्यात महिला मंडळ हॉलमध्ये संपन्न झालेल्या ज्येष्ठ नागरिकांच्या सूर साधनाच्या छायागीत कार्यक्रमाला प्रेक्षकांनी उदंड प्रतिसाद दिला. लोणावळा येथील महिला मंडळ हॉलमध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या गाण्यांचा कार्यक्रम पाहण्यासाठी महिला प्रेक्षकांनी आवर्जून हजेरी लावली होती. सूर साधना क्लासचे संचालक प्रदीप वाडेकर यांनी ज्येष्ठ कलाकारांसाठी जुन्या हिंदी गीतांचा कार्यक्रम आयोजित केला होता. सर्व सूर साधना गायन क्लासेसच्या ज्येष्ठ कलाकारांनी 1960 ते 1980 पर्यंत चित्रपटातील गाणी सादर केली. अतिशय सुंदर सादरीकरणामुळे रसिक प्रेक्षकांना या ज्येष्ठांनी खिळून ठेवलं होते. यामध्ये गायक पांडुरंग तिखे, पुरुषोत्तम पाटील, सुनील पानगावकर, प्रकाश कालेकर, गोरख चौधरी, ज्योती रांगणे, शारदा अग्रवाल, प्रतीक्षा महाडिक, शांता दिसले, उषा बोरासकर, सुलभा लांबट, नंदिनी पराळे, रश्मी शिरस्कर, शोभा मांढरे, शारदा भांबुरे यांनी सुंदर गीते सादर केली. कार्यक्रमाला आधार फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश पाठारे, राष्ट्रवादी महिला आघाडी अध्यक्षा उमा मेहता, भाजपच्या माजी महिला आघाडी अध्यक्षा योगिता कोकरे, परिजा भिल्लारे, पार्वती रावळ, ज्येष्ठ पत्रकार CB Joshi, Shriram Kumthekar, Rajesh Mehta, Shatrughan Khandelwal, माजी नगरसेविका कांचन लुनावत, दत्ता लाड, हनुमंत साबळे, शिर्या रहाळकर, किरण स्वामी, प्रमोद बन्सल, शीला जोशी, मंगल राणे आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित रसिक प्रेक्षकांचे स्वागत ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे, मृदुला पाटील व संध्या गव्हाले यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रश्मी सिरस्कर व प्रदीप वाडेकर यांनी केले. पाहूयात या ज्येष्ठांच्या गाण्यांची ही छोटीशी झलक.
बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा.
नवे युगाचे तुम्हीच शिल्पकार.
एक दुष्ट रावण संहारे, एक कंस पापी को मारे, एक दुष्ट रावण संवारे. दोनों दिन दुख हरत है, दोनों बल के धाम, चाहे कृष्ण कहो या राम.
ए दिल मुझे बता दे, तू किस पे आ गया है? वो कौन है जो आकर ख्वाबों पे छा गया है? ए दिल मुझे बता दे, तू किस पे आ गया है? वो कौन है जो आकर ख्वाबों पे छा गया है?
डसते उजड़ी नैना, कासे कहूँ मैं बैना, रसिक बलमा.
नीले नीले अंबर पर चांद जब आए, प्यार बरसाए, हमको तरसाए.
पान खाए सैया हमारो, सावली सूरतिया, होठ लाल लाल, हाय हाय मलमल का कुर्ता, मलमल के कुर्ते पे छींट लाल लाल, पान खाए सैया हमारो.
कजरा मोहब्बत वाला, अखियों में ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान, हाय रे मैं तेरे कुर्बान. दुनिया है मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे, अपना बना ले मेरी जान, हाय रे मैं तेरे कुर्बान.
हाय चलो मान जाओ ना.
देखी सबकी यारी मेरा दिल जलाओ ना.
अच्छा दिल हारी चलो मान जाओ ना.
देखी सबकी यारी मेरा दिल जलाओ ना.
एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है. एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है. जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है.
खुदा भी आसमां से जब ज़मीं पर देखता होगा, खुदा भी आसमां से जब ज़मीं पर
देखता होगा।
दुनिया बनाने वाले क्या तेरे मन में समाई, काहे को दुनिया बनाई तूने, काहे को दुनिया बनाई. दुनिया बनाने वाले क्या तेरे मन में समाई.
रुक जाओ जाने वाली रुक जा, मैं तो राही तेरी मंजिल का, नजरों में तेरी मैं बुरा सही, आदमी बुरा नहीं मैं दिल का, आदमी बुरा नहीं मैं दिल का.
लो चली मैं अपनी देवर की बारात लेके, लो चली मैं, लो चली मैं अपनी देवर की बारात लेके, लो चली मैं.
ओ फिरकी वाली तू कल फिर आना, नहीं फिर जाना तू अपनी जुबान से, कि तेरे नैना है जरा बेईमान से. मत वाली ये दिल क्यों तोड़ा, ये तीर काहे छोड़ा नजर की कमान से.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.